बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मगर यांच्या निवडणूक प्रचारार्थ एकोणावीस एप्रिल रोजी जिल्ह्यातील चिखली येथे वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न झाली आहे. या सभेमध्ये त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करून जिल्ह्यातील काँग्रेसला विधानसभेची निवडणूक सोबत लढण्याची खुली ऑफर दिली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सेनेचा उमेदवार आहे आणि शिवसेनेने काँग्रेसवाल्याला धमकी दिलेली आहे की आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आता काँग्रेसवाल्यांना या मतदारसंघामध्येच त्यांनाच धडा शिकवण्याची संधी आहे आणि ते उमेदवार म्हणजे वसंत मगर यांच्या माध्यमातून मी काँग्रेसवाल्यांना आवाहन करतो की विधानसभेमध्ये आपण दोघेच एकत्र लढू. त्यामुळे आपण बुलढाणा जिल्ह्यातील वंचितचे उमेदवार मगर यांच्या पाठीमागे उभे राहा आणि निवडून आणा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आज आपण असताना बघतोय की काँग्रेसच्या निवडणुकीमध्ये किती विजय मिळतील, किती विजय मिळणार नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला, अशी असणारी परिस्थिती आहे. मी काँग्रेसवाल्यांना आवाहन करतो की विधानसभेमध्ये आपण दोघंच एकत्र लढू, त्याच्यामुळे मगर यांच्या पाठीमागे आपण उभं राहा आणि निवडून आणा, अशी परिस्थिती. मी सांगत असं होतो की त्या प्रभाकरांनी जी मुलाखत दिली त्याला असताना विश्वास ठेवणारा गेल्या दहा वर्षाचा डेटा आहे, आपण असताना लक्षात घ्या.